नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पंजाब स्पेशल राजमा मसाल्याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी राजमा घेतला आहे. आता आपण हा राजमा सात ते आठ तासांसाठी भिजत ठेवू. सात ते आठ तासानंतर आता आपला राजमा भिजून तयार आहे. आता आपण यातील सर्व पाणी काढून घेऊ. आता येथे मी गॅसवर कुकरमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण दोन तेजपान, एक दालचिनीचा तुकडा, एक स्टार फूल, एक मसाला वेलची, दोन वेलची, दोन ते तीन लवंग. आता आपण या खड्या मसाल्यांना थोडा लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ. आता आपल्या खड्या मसाल्यांना लालसर रंग येण्यास सुरुवात झाली आहे. त्यामध्ये आपण भिजवून घेतलेला राजमा टाकून घेऊ. आता आपण भिजवून घेतलेल्या राजम्यामध्ये एक टेबलस्पून मीठ टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या राजमांना पाच मिनिटांपर्यंत अशाच प्रकारे तळून घेऊ. आता पाच मिनिटांनंतर आपण या राजम्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून घेऊ. आता आपण कुकरचे झाकण लावून या कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊ. आता आपले राजमा चांगल्या प्रकारे शिजले आहेत. आता rajma masala बनवण्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन उभ्या चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. आता आपण यामध्ये एक टीस्पून जिरे, आता आपण यामध्ये दोन मध्यम आकाराच्या कांद्यांची पेस्ट टाकून घेऊ. आता आपण या कांद्याच्या पेस्टला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ. आता आपल्या कांद्याच्या पेस्टला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण यामध्ये चार मीडियम साईजच्या टोमॅटोची प्युरी टाकून घेऊ. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. आता आपण या टोमॅटोच्या प्युरीला छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेऊ.
आता आपल्या टोमॅटोच्या प्युरीला छान प्रकारे तेल सुटण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण त्यामध्ये मसाले टाकून घेऊ. एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून धने पावडर, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत तळून घेऊ. आता आपल्या मसाल्यांना चांगल्या प्रकारे तेल सुटण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेले राजमा टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. शिजवून घेतलेल्या राजम्यामधून काही राजमा मी मिक्सरमध्ये त्यांची पेस्ट करून घेतली आहे. आता आपण ही पेस्ट या भाजीमध्ये टाकून घेऊ घेऊ. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून कस्तुरी मेथी टाकून घेऊ. त्याचबरोबर दोन टेबलस्पून बटर टाकून घेऊ. आता आपण या भाजीवर झाकण ठेवून ही भाजी उकळून घेऊ. दहा मिनिटांनंतर आता आपली भाजी चांगल्या प्रकारे उकळत आहे. आता आपण भाजीचा गॅस बंद करून घेऊ. आता आपण भाजीमध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. जर ढाबा स्टाईल राजमा मसाल्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.